महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, ज्या मातेने दोन दोन छत्रपती घडविले त्या राष्ट्रमाता राजमाता महासाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, महामाता रमाबाई आंबेडकर, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महामातांना महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करते. सर्वप्रथम मी शरद काकांना त्यांच्या चोपन्नव्या वाढदिवसाच्या दिवशी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या समोर असलेल्या श्रोता वर्गाला मी मनपूर्वक नमस्कार करते. खरं तर संघर्षातून मिळालेल्या जीवनाला आकार व उकार कसा द्यायचा व आपली परिस्थिती ही आपल्या यशाचं कारण कधीच होऊ शकत नाही व आपली परिस्थिती ही आपल्या अपयशाला कधीच कारणीभूत ठरू शकत नाही, हे बालकडू ज्या मातेने आपल्या लेकरांना पाजलं व शरद पाटील नावाचा पत्रकारी क्षेत्रातील वाघ ज्या मातेने या वाडा भूमीला ठाणे पालघर जिल्ह्याला दिला, त्याच लेकाच्या या चोपन्नव्या वाढदिवसाच्या दिवशी व MASHAL वृत्तपत्राच्या एकतीसव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून संघर्षमूर्ती स्वर्गवासी लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण आज होत आहे. या मातेबद्दल बोलायचं झालं तर संघर्षमूर्ती स्वर्गवासी लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांचा जन्म शरदनगरच्या लगतच्या ऐनशेत याच गावात झाला. त्यांचे लग्न वाडा तालुक्यातील पीक या गावातील कैलासवासी यशवंत पांडुरंग पाटील यांच्याशी झाले. अत्यंत गरीब परिस्थितीत जन्माला आलेल्या लक्ष्मीबाई पाटील यांना अनेक संघर्षांचा सामना करावा लागला. घरामध्ये प्रचंड दारिद्र्य असल्याने स्वतः मोलमजुरीचे काम केले. रोजगार हमी योजनेवरही काम करून घर चालवलं. गरिबी हटाव योजनेवरही रोजंदारीवर जाऊन मजुरी केली. लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांनी आपल्या आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष केला आणि आपल्या कुटुंबाला पुढे नेलं, म्हणूनच त्यांना संघर्ष मूर्ती म्हणून देखील ओळखलं जातं. त्यांच्या मुलांनी आणि नातवांनी त्यांच्या प्रती असलेली कृतज्ञता व अपार प्रेमापोटी त्यांचा अर्धाकृती पुतळा शरदनगरच्या प्रवेशद्वारात बसविलेला आहे. वाडा तालुक्यात अजून एकही पुतळा नाही आणि या पहिल्याच पुतळ्याचा मान संघर्षमूर्ती स्वर्गवासी लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांना मिळालेला आहे. जणू काही ही त्यांच्या कार्याची आणि संघर्षाची पोचपावतीच आहे.
यशलक्ष्मी परिवाराने त्यांचा पुतळा बसवून त्यांना अजरामर केले आहे. त्यांच्या या संघर्षाची गाथा ही त्यांच्या कुटुंबियांसाठी नक्कीच दीपस्तंभासारखी असेल. स्वर्गवासी लक्ष्मीबाई यशवंत पाटील यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन व भावपूर्ण आदरांजली वाहते. व ज्या वृत्तपत्राने उभ्या महाराष्ट्रभर लोकप्रियता मिळवली, हजारो लोकांना न्याय मिळवून दिला, त्याच MASHAL या लाडक्या वृत्तपत्राचा आज एकतीसवा वर्धापन दिन. एकतीस वर्ष पूर्ण झाली या झंझावती वृत्तपत्राची वाटचाल सुरू आहे. शरद काकांना मी अनेक वेळा भेटली आहे आणि वेळोवेळी त्यांनी मला योग्य मार्गदर्शनही केले आहे व करतही आहेत. शरद काकांना मी अनेक वेळा भेटली आहे आणि वेळोवेळी त्यांनी मला योग्य मार्गदर्शनही केले आहे व करतही आहेत. वयाच्या अठराव्या वर्षापासून त्यांनी लिखाणास सुरुवात केली व ते पत्रकार झाले आणि वयाच्या एकतीसव्या वर्षी तेवीसव्या वर्षी त्यांनी शब्द MASHAL या नावाने वृत्तपत्र सुरू केले. त्यांचे हे वृत्तपत्र देखील खूप प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर त्यांनी MASHAL या नावाने न्यूज चॅनल सुरू केले आणि त्यांच्या या न्यूज चॅनलवर, युट्यूब चॅनलवर दीड कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत. सलग पस्तीस वर्ष पत्रकारी करणारे ग्रामीण भागातील ते पहिले पत्रकार म्हणून ओळखले जातात. MASHALमध्ये ज्या गोष्टी समाजासाठी हानिकारक आहेत त्याच गोष्टींची, अर्थात गुटखा, पान मसाला, दारूची दुकाने किंवा सिगरेट इत्यादी यांच्या जाहिराती कधीच प्रसिद्ध केल्या जात नाही. अन्याय अत्याचाराविरुद्ध निर्भीडपणे लढणारा पत्रकार म्हणून शरद पाटील यांची ओळख आहे. शरद काका नेहमी म्हणतात, जगायचं तर शिवबासारखं, जगायचं तर वाघासारखं, लढायचं तर शिवबासारखं आणि मरायचं तर संभासारखं. तर ते नुसते बोलूनच नाही दाखवत, तर छत्रपती शिवरायांसारखे लढतात, अन्याय अत्याचार विरुद्ध आवाज उठवतात आणि जिंकतात. कुणालाही न घाबरता वाघासारखे जगतात. वाघ हा जंगलात कसा एकटाच फिरतो तसे तेही एकटेच फिरतात. वाघाच्या एका डरकालीने भल्या भल्यांची घाबरगुंडी उडते, तसेच शरद काकांच्या एका लेखणीच्या फटकाऱ्याने अनेकांची पलता भुई थोडी होते. ते जसे बोलतात तसे वागतातही. म्हणूनच आजच्या घडीला त्यांचे नाव प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे.
म्हणूनच आजच्या घडीला त्यांचे नाव प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. ते तर सर्वांचे आदर्श आहेत आणि माझे स्वतःचे आणि माझे स्वतःचे आयडॉल आहेत. शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा मला त्यांच्याकडूनच मिळालेली आहे. ग्रामा ग्रामीण भागातील समस्यांना वाचा फोडण्याचे ग्रामीण भागातील समस्यांना वाचा फोडण्याचे व जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम मशालच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आणि अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वास हजारो लोकांचे आधारस्तंभ असणाऱ्या शरद काकांना मी पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते व माझे मनोगत संपविते.
धन्यवाद.
आणि शरद काकांच्या शब्दात सांगते, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है. हमारी कोशिश ये है, ये सूरत बदलनी चाहिए, यह गंदी सिस्टम बदलनी चाहिए, बदलनी चाहिए, बदलनी चाहिए. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
क्या बात है पूर्वा.